नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब मध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजार भाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये मोठी वाढ झाली आहे तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारेल कोणी दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपार नंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ झाली आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक लाईक करायला विसरू नका तर बाजार समिते जुन्नर आवक आलेले पाच हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटलची किमान राही तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त राही पाच हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार तीनशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती राहता आवक आलेले एक हजार सातशे नऊ नव्वद क्विंटलची किमान राही एक हजार रुपये ते जास्तीत जास्त राही पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार सहाशे रुपये यानंतर पुढील बाजार समिते पारनेर आवकल्ले सहा हजार आठशे सत्तेचाळीस क्विंटलची किमान राही एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त राही पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार दोनशे पन्नास रुपये तरी आपण जर आज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद